नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक कांबळे, स्पर्धा विश्व या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा जी SBI ची क्लर्कची 2024-25 ची जी नोटिफिकेशन म्हणजे जे जाहिरात बघा प्रसिद्ध झालेली आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. यामध्ये बघा कोणत्या कोणत्या पोस्ट म्हणजे कोणती पोस्ट आहे, अप्लाय कसा करायचा, फीस किती आहे, क्वालिफिकेशन काय आहे, परीक्षा कशी होणार आहे, टायपिंग सर्टिफिकेट बद्दल लागणारच नाहीये, तसेच परीक्षा आपण मराठीमधून देऊ शकतो, हे सुद्धा एक प्लस पॉईंट आहे. सोबतच इथे एकूण बघा पूर्ण ऑल इंडियासाठी 13,700 प्लस जागा आहेत. आता यामध्ये महाराष्ट्रासाठी किती आहेत आणि महाराष्ट्रामध्ये तुम्हाला एक स्पेशल जी एक बेनिफिट आहे की इथे फक्त जे मराठी लोक आहेत ते तिथे अप्लाय करू शकतात. कारण का बघा, जर ज्यांनी 10वी आणि 12वी मध्ये मराठी विषय घेतला असेल आणि ज्याला मराठी हा विषय एकदम म्हणजे चांगला लिहिता आणि वाचता येत असेल तरच ते इथे अप्लाय करू शकतात. म्हणजेच बघा हा एक प्लस पॉइंट आहे मराठी लोकांसाठी. तसेच आता यामध्ये जी संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणजेच अर्ज कसा करायचा, फीस किती आहे, क्वालिफिकेशन काय आहे, महाराष्ट्रासाठी किती जागा आहेत, काय सर्व डिटेल माहिती आपण बघणार आहोत. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच गव्हर्नमेंट भरती रिलेटेड अपडेट सर्वात आधी पाहता येतील. चला तर आपण जाहिरात बघूया. मित्रांनो बघा, हे आपण जे SBI ची जी ऑफिशियल जाहिरात आलेली आहे ती बघणार आहोत. हे संपूर्ण जाहिरात खूप मोठी आहे. संपूर्ण जी जाहिरातची PDF आहे ती आपला जे टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलवर आपण अपलोड केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून ते संपूर्ण PDF पाहू शकता. यामध्ये आपण जे महत्वाचे पॉईंट आहेत ते बघणार आहोत. तर यामध्ये बघा, ऑनलाईन रजिस्ट्रेशन म्हणजेच ऍप्लिकेशन अँड पेमेंट, म्हणजे तुम्ही अप्लाय करू म्हणजे फॉर्म कधी भरू शकता, अप्लाय कधी करू शकता, तर 17/12/2024 पासून हे फॉर्म भरणे लिंक सुरू झालेली आहे, ते 7/1/2025 पर्यंत तुम्ही इथे अप्लाय करू शकता. म्हणजे 17 डिसेंबर ते 7 जानेवारी पर्यंत या कालावधीमध्ये तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. आता यामध्ये कोणती पोस्ट आहे तर बघा, ज्युनियर असोसिएट या पोस्टसाठी ही भरती होणार आहे. आता यामध्ये कस्टमर सपोर्ट अँड सेल्स मध्ये त्यांचं काम असणार आहे. आता यामध्ये बघा, जर तुम्ही 10वी किंवा 12वी मध्ये जर जी लोकल लँग्वेज आहे, आता समजा की आपल्याला मराठीमध्ये महाराष्ट्रात मध्ये अप्लाय करायचं आहे, त्यासाठी मराठी ही लोकल लँग्वेज आहे, मराठी येत असणं, लिहिता वाचणं येत असणं आवश्यक आहे. त्यासाठी तुमची जी लँग्वेज टेस्ट होणार आहे. परंतु जर तुम्ही 10वी किंवा 12वी मध्ये जर तिथे तुमचा मराठी हा विषय असेल तर तुम्हाला ती लँग्वेज टेस्ट देण्याची गरज नाही आहे. आता यामध्ये बघा, इथे क्लिअरली दिलेलं आहे जी प्री एक्झाम होणार आहे, फर्स्ट एक्झाम फेब्रुवारी 2025 मध्ये होणार आहे. म्हणजेच बघा 7 जानेवारी पर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचे आणि डायरेक्ट फेब्रुवारी महिन्यामध्ये लगेच एक्झाम होणार आहे. म्हणजेच बघा तुम्हाला जास्त वाट बघायची गरज नाही आहे, कारण का फॉर्म भरला परत एक वर्षानंतर एक्झाम द्या, एक वर्षानंतर रिझल्ट लागणार असं काही नाहीये. लगेचच्या लगेच इथे एक्झाम होणार आहे. बघा फेब्रुवारीमध्ये फर्स्ट एक्झाम म्हणजे प्री आणि मेन कधी आहे तर बघा लगेच मार्च एप्रिल 2025 मध्ये मेन्सची एक्झाम होणार आहे. तुम्हाला जी बाकी इतर माहिती आहे जी यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती तर इथे दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही चेक करू शकता. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे जे अपडेट असतील ते तुम्हाला समजत जातील. आता यामध्ये बघा टोटल इंडियासाठी 13,700 प्लस आहेत, परंतु आपण फक्त महाराष्ट्रासाठी बघूया. तर महाराष्ट्रामध्ये बघा तो एकूण सर्व कास्टसाठी मिळून बघा 1163 एवढ्या जागा आहेत. म्हणजेच बघा मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रासाठी सुद्धा जागा येथे आहेत. म्हणजेच तुम्हाला इथे मराठी लँग्वेज येत असेल, प्रॉपर लिहिता वाचता येत असेल, तुम्ही 10वी 12वी मध्ये घेतली असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. बघा 1163 जागा इथे भरण्यात येणार आहेत. एज लिमिट बघा इथे कमीत कमी तुम्ही 20 वर्ष असणं आवश्यक आहे. 20 ते 28 मध्ये तुमचं वय असणं आवश्यक आहे. बाकी इतर बघा प्रत्येक कास्टसाठी जी एज रिलॅक्सेशन दिलेली आहे ते तुम्ही डिटेल मध्ये पाहू शकता. यापुढे बघा एक्झाम कशी होणार आहे, तर जी प्री असणार आहे म्हणजे प्री एक्झाम फर्स्ट एक्झाम, त्याच्यामध्ये तुम्हाला 3 टॉपिक असणार, त्यामध्ये इंग्लिश लँग्वेज 30 क्वेश्चन असणार आहेत 30 मार्कांसाठी, तसेच न्यूमेरिकल ॲबिलिटी 35 क्वेश्चन असणार आहेत 35 मार्कांसाठी आणि रिझनिंग हे 35 प्रश्न 35 म्हणजे टोटल एकूण 100 प्रश्न 100 मार्कांसाठी असणार आहेत आणि एक तासाचा तुम्हाला ते वेळ दिला जाणार आहे. आता यामध्ये बघा तुम्हाला एक्झाम कोणत्या कोणत्या, तर महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही एक्झाम देणार असाल तर तुम्हाला इंग्लिश, हिंदी आणि मराठी या 3 लँग्वेज मध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकता. म्हणजेच बघा तुम्हाला मराठीमध्ये सुद्धा एक्झाम देता येणार आहे. आणि जे सेकंड एक्झाम होणार आहे जी म्हणजेच बघा मेन्सची एक्झाम होणार आहे, त्याच्यामध्ये जनरल अँड फायनान्शियल अवेअरनेस 50 प्रश्न असणार आहेत 50 मार्कांसाठी. तसेच जनरल इंग्लिशमध्ये बघा ते इंग्लिशमध्येच असणार आहे, बाकी तुम्ही ऑप्शनल जे लँग्वेज निवडू शकता. त्यामध्ये 40 प्रश्न 40 मार्कांसाठी, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड बघा 50 प्रश्न 50 मार्कांसाठी आणि reasoning ability and computer aptitude total 50 प्रश्न 60 मार्कांसाठी असणार आहेत. बघा म्हणजेच बघा 190 प्रश्न 200 मार्कांसाठी असणार आहेत आणि त्यासाठी तुम्हाला टाइम भेटणार आहे 2 तास 40 मिनिटं एवढा टाइम भेटणार आहे मेन्स एक्झाम मध्ये.
ठीक आहे. आणि याच्यानंतर जर क्लिअर झाल्यानंतर तुमचं डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे. तर बाकी बघा, वेटिंग लिस्ट, बाकी फर्स्ट एक्झामचे जे काही सूचना आहेत त्या इथे दिलेल्या आहेत. आता सर्वात महत्वाचं बघा, पे स्केल किती असणार आहे, म्हणजे तुम्हाला पगार किती भेटणार आहे. तर टोटल बघा, स्टार्टिंग बेसिक पेमेंट तुमचं असणार आहे 26,730 एवढं बेसिक पेमेंट असणार आहे. तर यामध्ये अलाउन्स वगैरे पकडून बाकी पुढे ते वाढत जाईल. यामध्ये तुम्हाला अप्लाय करण्यासाठी जी फीज आहे, चार्जेस आहेत ते काय आहे तर बघा, SC, ST, PWD, ex serviceman, HS यांच्यासाठी नील म्हणजे काहीच फीज नसणार आहे. आणि जे जनरल, OBC, EWS कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्यासाठी 750 रुपये फीज असणार आहे. आता how to apply म्हणजेच बघा, तुम्हाला इथे अप्लाय करायचं आहे, कसं अप्लाय करायचा, तर त्यांची ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती वेबसाईट वर जाऊन तुम्ही डायरेक्ट यावर क्लिक करून तिथे जाऊन फॉर्म भरू शकता. याची लिंक सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ही संपूर्ण PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही डिटेलमध्ये पाहू शकता. तसेच बाकी इतर काही क्वेरी असतील तर कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.